लेक जाऊ नको म्हणत होता शेतात, पण दम निघत नव्हता. 1.25 एकरावरील समद soybean वाहून गेलं, माती बी खरडून गेली. एवढा पाऊस आणि इतकं नुकसान आज पातोर केव्हाच झालं नाही बघा, अशी व्यथा pathari तालुक्यातील कासापुरी मंडलातील पाथरगव्हाण येथील Jankibai Ghandge यांनी मांडत असताना त्यांचे डोळे पाणावले. अशीच काहीशी अवस्था मुसळधार पावसामुळे अवघ्या काही तासात होत्याचं नव्हतं झालेल्या कासापुरी मंडलातील असंख्य शेतकऱ्यांची झाली आहे. soybean, कपाशी, ऊस, केळी, भाजीपाला पिकांचं अतोनात नुकसान तर झालंच, शिवाय मातीचा सुपीक थर खरडून गेला. जमीन नापीक झाल्याचं खूप मोठं दुःख आहे, अशी व्यथा बाधित शेतकऱ्यांनी Agrowonशी बोलताना मांडली आहे. ते काय म्हणाले ते पाहूयात.
22 तारखेला ढगफुटी सदृश पाऊस झाला आहे आमच्या पाथरगावांमध्ये आणि शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं आहे. तुम्ही आता शेतामध्ये सगळा सर्वे करतात, तुम्ही बघत आहात, तरी शासनानं ज्याप्रमाणे तुम्ही एका दिवसामध्ये कृषी खातं बदलतात त्याप्रमाणे शेतकऱ्याला तात्काळ मदत करावी. विमा भरलेला आहे शेतकऱ्यानं. एक रुपयात pikvima होता मागच्या वर्षी, या वर्षी तुम्ही निकष बदलले आहे शासनानं, त्याप्रमाणे शेतकऱ्यानं 5-5, 10-10 हजार रुपये विमा भरलाय.
जी pikvima काढली त्यामध्ये स्थानिक आपत्ती हे ट्रिगर ठेवलं नाही. त्या ट्रिगरनं इथून मागं आमच्या शेतकऱ्यांना nuksanbharpai मिळत होती, ती पण बंद झाली. तर ते स्थानिक आपत्तीचं ट्रिगर लागू करावं व शेतकऱ्यांना सरसगट तात्काळ मदत द्यावी एवढीच अपेक्षा.
22 तारखेला 3 ते 3.5 तासात 215 मिलीमीटर पाऊस झाला आहे. त्यामुळं ओढे नाले तुडून भरून वाहिले, उलथले अक्षरशः, जमिनी खडून जाऊन अतोनात नुकसान झाले. सुपीक मातीचा थर वाहून गेलेला आहे, पिकामध्ये पाणी साचलेलं आहे, अजूनही पाणी उपसत नाही.
5 दिवस झालं सोलारची मोटर टाकलेली आहे पाणी उपसायला. रानातलं, स्वतःच्या रानातलं पाणी, हे काय दुसऱ्याच्या रानातलं काय नाही. अतिवृष्टी तेवढी झालेली आहे, अजून सुद्धा पाणी उपसलं नाही. काय हे पाहा सर, हे सोयाबीनचे झाड आहेत आणि तू काय राहिलंच नाही काय ह्याच्यात.
तूर ती soybean.
शासनानं होईन तिथं तातडीनं मदत देण्याचे काम करायला पाहिजे आणि विमा मिळणं हे गरजेचं आहे. 22 तारखेला रात्री 11 ते 3:30 पर्यंत एवढा जोराचा पाऊस मी माझ्या कळण्यात सुद्धा पाहिलेला नाही पाऊस. जवळपास आमचे वडील म्हणते 25 वर्षापूर्वी पाऊस झालता असा तसा पाऊस झाला. अतिवृष्टीचा 215 मिलीमीटर पाऊस झालता आणि भरपूर असं शेतकऱ्यांचं नुकसान झालंय सर. हे काय ड्रीप केलेलं होतं, ड्रीप सुद्धा गोळा झालाय, पावसाचा वेगच तेवढा होता.
आणि पुन्हा आकडा
पिकाचं नुकसान झालं याच्यामध्ये, खताचे पोते वाहून गेलेले त्याच्यामध्ये म्हणजे शेडमध्ये सर जनावर गुडघे केले पाण्यामध्ये होते. इतकं नुकसान झालं की अतिमध्ये ते सांगताच येणार नाही याचं, इतके कमी झालेले.
असा कधी पडला होता पाऊस आधी?
असा पाऊस इथून मागं कधी झालेला नाही. आता इथून मागं, आता इथून भविष्यात बी आता हो का, आता काय होईल होईल, पण हे आर्थिक शासनाचं याच्या पुन्हा नियोजन नाही, काय नाही, लक्ष नाही, कोणी पाहायला आलं नाही, काय नाही, काय नाही याच्यावर.
आता हे 1.5 एकर क्षेत्र आहे आम्हाला, एवढंच राहणे, हे वाहून गेलेलं आहे. याला खर्च करतो दरवर्षी, खडक टाकतो, ते वाहूनच गेले यंदा.
त्याला किती खर्च आला होता?
याला 1 लाख रुपये आलेला आहे. हे ट्रॅक्टरवाले तिथं.
आता याचं नुकसान किती झालं आहे? जमीन खडून गेली.
हे बघा ना, जमीन 1.5 एकर होती. आता कस तरी 10-12 क्विंटल कापूस झाला असता, ते बी वाहून गेला. जमीन खरडून गेली सरी, गाळ गेला तिकडे वाहून सरा.
विमा हे भरला आहे काय?
विमा भरलाय आता.
काय मदत द्यायला पाहिजे सरकारनं?
हा,
सरकारनं मदत काय द्यायला पाहिजे?
मदत सरकारनं काय याची आता नुकसान भरपाई द्यायला पाहिजे, काय होईन ती.
त्यानं काय सर सत्यनाश झाला, ते खड्डं पडलं आणि आखा कापूस वगैरे राहिलेला ते होता त्याच्या बोकांडी पुन्हा वाळू गेली.
हं.
नायनाट झाला सगळा.
पुन्हा काय काय झालं? हे काही वांगे होते वाटतं इथं.
वांगे होते तिथं, माळवं होतं, काही राहिलंच नाही.
हं, हं.
ते काय कापसाचं तर सगळं झोपून गेला कापूस, उठायलाच तयार नाही.
हं. आता काही वडा फुटला का काय?
म्हणजे कापसाच्या वडा फुटला, वडा.
तर मदत आता कमी केली.
जास्तीत जास्त जितकी जास्त होईल ना द्यायला पाहिजे.
मदत म्हणून जास्तीत जास्त मदत करावा.
13-14 वर्षामध्ये एवढं घासून गेलं
हं, हं. आता किती एकर नुकसान झालं आहे?
हे. 1.5 एकर आहे.
काय मदत द्यायला पाहिजे सरकारनं?
हा,
आता खरडून गेले पिकं, म्हणजे कापूस गेला सगळा.
हे विमा पूर्ण द्यायला पाहिजे.
विमा भरला का?
हो.
परत?
परत हे खर्च आता जी अगदी तातडीने खर्च चालला उन्हाळ्यात पूर्ण मशागत, हे बियाणं, खत फवारणी, जवळजवळ 20,000 रुपये, 20-25 हजार रुपये खर्च झाला आता आतापर्यंत.
हं, हं.
हे मदत द्यायला पाहिजे सरकारनं.
कर्ज वगैरे, पीक कर्ज आहे का?
हा, पीक कर्ज आहे, माफी करायला पाहिजे.
कर्जमाफी सुद्धा करायला.
2 वर्ष झालं थकवी ते कर्ज.
हं.
21 तारखेला संध्याकाळी जे पाऊस आला ते त्या पावसाने जमीन ही नावाची चीजच राहिली नाही.
हं. हं.
कारण पीक पाण्यात का जमीन पाण्यात याचा मेळच नाही राहिला.
हं.
कारण आज इथं ऊसाचं पीक आहे आमचं म्हणून जमीन दिसती, पण ज्या वेळेस जर इथं कापूस soybean जर असतं तर soybean सुद्धा दिसली नसती.
हं. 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 हं.
म्हणजे एवढी जमीन खोदून गेली. इथं कुठं नाला नाही, इथं कुठं वाढा नाही. शेतीचा जे खर्च आहे तरी आवाडवी खर्च झालेला आहे.
हं.
आज पूर्ण खर्च होऊन पडलाय.
हं. हं.
आणि आज काय देणार आहे आम्हाला शासन? देऊन देऊन किती देणार? 50,000 रुपये हेक्टरी जरी दिले तरी बी आम्हाला कुठेही पुरणार नाही.
हं.
त्यामुळे शेतकऱ्याला कुठली तरी अशी तरतूद करावं की वेगळं पॅकेज काहीतरी शेतकऱ्यासाठी तयार करावं, अशी माझी एक विनंती आहे.
हं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.